नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मेसमध्ये आपल्याला चिकन दम बिर्याणी बनवायची आहे, 2.5 ते 3 किलोची. तर इथे बघा, आपण साहित्य काढलेलं आहे. तर मी सांगते तुम्हाला काय काय घेतलं आहे बघा. तर मी ते 5 मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, 5 टमाटर मोठ्या साईजचे चिरून घेतलेले आहेत, 2 मोठे तुकडे अद्रकचे छिलून घेतलेले आहेत कट करून, आणि 4 कांड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत. तसेच 2 मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. आता जे हे वाटण जे आहे आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट सेपरेट करायची आहे, कांदा टमाटर सेपरेट सेपरेट करायचे आहे आणि पुदिना कोथिंबीरची पेस्ट सेपरेट सेपरेट करायची आहे. तसेच इथं आता मी कांदा चिरून घेतलेला आहे. तर मी 7 कांदे मोठ्या साईजचे चांगले हे उभे चिरून घेतलेले आहे. हा कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे एकदम कुरकुरीत असा बिर्याणीसाठी. तसेच इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहे. 15 ते 20 मी काळी मिरी घेतलेले आहे, 9-10 मी लवंग घेतलेले आहे, 2 दालचिनीचे तुकडे, 2 चक्री फूल आणि 2 तमालपत्र घेतलेले आहेत, 2 ते 3. नंतर इथे मी सुहाना बिर्याणी चिकन मसाला घेतलेला आहे, 2 पॅकेट छोटे, आणि कोथिंबीर घेतलेली आहे, छोटी वाटी एक दही घेतलेला आहे. तर आता आपण आहे ना तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे इथं. आता इथे या तांदळाचं प्रमाण सांगते तुम्हाला. तर मी हे तांदूळ 1 किलो तांदूळ घेतलेले आहे. तर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनटं असेच ठेवलेले आहे. टोपामध्ये मी इथं पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि जे खडे मसाले दाखवले होते तुम्हाला ते सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि झाकण देऊन चांगलं व्यवस्थित हे पाणी उकळून घ्यायचं. आता पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे जो राईस आपण धुवून ठेवला होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर आता हे टाकून आपल्याला जो राईस आहे आपल्याला 100% 80% शिजवायचा आहे, 20% कच्चाच ठेवायचा आहे. म्हणजे दम देताना बिर्याणीचा तांदळाचा तुकडा पडत नाही आहे. तांदूळ शिजतो तोपर्यंत आपण चिकन बघूया. तर इथं बघा, आपण चिकन घेतलेलं आहे स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून. तर आता 1 किलो तांदूळ होता आपला बासमती तांदूळ, तर 1 किलो चिकन घेतलेलं आहे. तर हे चिकन आहे ना आता स्वच्छ धुवून तर झालेलं आहे, आता मॅरिनेशन करायचं आहे. 3 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, एक छोटी वाटी दह्याची घेतलेली आहे आपण. आता हे दही टाकल्यानंतर याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. हळद टाकायची आणि जे बिर्याणी चिकन मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर 2 पॅकेट मी टाकलेले आहेत. आता हे सर्व या चिकनला लावून ठेवायचं आहे आणि हे चिकन आपल्याला मॅरिनेशन करून 15 ते 20 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. राहिलेले जे मसाले आहेत ते आपण नंतर टाकणार आहे. तर हे आपण असंच झाकून ठेवून देऊया.
तर इथे मी झाकून 15 ते 20 मिनटं ठेवलेलं आहे. तर आता आपण राईस बघूया आपला शिजला का नाही. तर इथं मी चेक करून बघितला राईस, तर बघू शकता असा तुकडा पडायला लागलेला आहे राईसचा. इतक्यातच आपल्याला हा राईस काढून घ्यायचा गॅस बंद करून. आणि कारण की काय होतं मग जास्त ओव्हर कुक होत नाही आहे, पाण्याच्या बाहेर काढून ठेवायचा, कारण तो गरम असल्यामुळं अजून थोडीशी त्याची प्रोसेस चालूच राहते शिजण्यासाठी. तर लगेच इथं छन्नीमध्ये काढून घ्यायचं, पाणी पूर्णपणे काढायचं, म्हणजे ते ओव्हर कुक होत नाही. आणि एक मोठ्या भांड्यामध्ये पसरून ठेवायचा फॅनच्या खाली, म्हणजे तो व्यवस्थित मोकळा सुटसुटीत राईस होतो. आता इथं आपण जो कांदा आहे तो फ्राय करून घेऊया, चिकनला लागणार आहे. तर हा कांदा मी एकदम पातळ पातळ स्लाईसमध्ये कट करून चांगला एकदम कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा आपल्याला. तर मी इथं तेल भरपूर टाकलेलं आहे, त्यामध्ये हा कांदा व्यवस्थित आपल्याला चांगला लाल गोल्डन होऊपर्यंत, कुरकुरीत होऊपर्यंत फ्राय करायचा अशा पद्धतीने. तर आता हा सर्व कांदा मी असाच फ्राय करून घेते आणि व्यवस्थित पसरून ठेवायचा, म्हणजे तो एकदम असा कुरकुरीत होतो. कांदा फ्राय झालेला आहे. आता त्या कढईतून मी तेल अर्ध काढून घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये मी 4 ते 5 पानं हे तमालपत्रीचे असे तुकडे करून टाकलेले आहेत. लगेच त्यामध्ये मी कांद्याची प्युरी टाकलेली आहे. आता याचं कांद्याचं, टमाटरचं आणि कोथिंबीरचं मी प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. फक्त पुदिना राहिला होता दाखायचा, तर तो मी स्किप झाला व्हिडिओ. तर मूठभर कोथिंबीर आणि 2 मुठी कोथिंबीर आणि 1 मूठभर मी इथे पुदिन्याची प्युरी केलेली आहे एकत्र. लगेचच कांद्याच्या प्युरीमध्ये मी 2-3 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आता जे हे कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट चांगली व्यवस्थित परतून घेतली. लगेच टमाटरची प्युरी पण त्याच्यामध्ये टाकली आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथं मी बघा पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व वाटण मी मिक्सरला सेपरेट सेपरेट फिरवलं होतं, तर व्यवस्थित आता हे परतून घ्यायचं आपल्याला. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सुके मसाल्यामध्ये घरगुती मसाला 2 चमचे, 1 चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. 1 चमचा हळद आणि मीठ मी चिकन मॅरिनेशन करताना टाकलेलं आहे, म्हणून इथं 1 चमचाच मी हळद टाकलेली आहे आणि धना पावडर 1 चमचा. आता हे झाकण देऊन व्यवस्थित असं मी परतून घेतलं आणि मसाला चांगला आपला शिजून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन टाकायचं. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, वाफेवरतीच आपल्याला हे चिकन शिजून घ्यायचं आहे. तर काय करायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं, म्हणजे चिकनला सर्व मसाला कोट होतो आणि मग चिकन पण टेस्टी लागतं खाण्यासाठी. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून स्लो गॅसवरती हे चिकन आपलं शिजवायचं आहे. तर इथं मी 15 मिनिटांनी स्लो गॅसवरती झाकण ठेवलं होतं 15 मिनटं आणि नंतर बघा उघडून बघितलं तर थोडंसं पाणी सुटलेलं आहे चिकनला. तर आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर परत मी याच्यावरती झाकण दिलेलं.
10 मिनटं स्लो गॅसवरती. तर आता याच्यामध्ये मी एक अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं, ते स्किप झालं. गरम करून पाणी टाकायचं आणि मस्त असं मिक्स करून परत झाकण देऊन मी हे चिकन व्यवस्थित असं शिजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. मी ग्रेव्ही थोडी जास्त धरलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ग्रेव्ही कमी करू शकता. आता इथं मी 1 चमचा परत मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि फ्राय केलेला कांदा टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता इथं चिकन आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला दम देऊन घ्यायचा आहे बिर्याणीला. तर इथे बघा, मी एकदम मोकळा सुटसुटीत असा राईस आपला तयार झालेला आहे. आणि जे बिर्याणीला दम देताना जे भांडं आहे तो जरा खोलगट घ्यायचं आणि उंच साईज घ्यायची भांड्याची, म्हणजे व्यवस्थित असा दम बसतो. तर मी इथं ॲल्युमिनियमचा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खाली पहिला मी राईस टाकून घेतला व्यवस्थित पसरून असा. नंतर त्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे. तर परत एकदा मी तुम्हाला सांगते, इथं मी जी चिकनची ग्रेव्ही आहे ती थोडीशी जास्त धरलेली आहे, कारण की काय होतं, दम देताना ना जी ग्रेव्ही आहे ती आटती आणि मग नंतर त्या राईसला लागल्यानंतर ती एकदम टेस्टी असा राईस लागतो, म्हणून थोडीशी ग्रेव्ही जास्त धरायची. आता चिकन टाकल्यानंतर त्यावरती मी तळलेला कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीचा पुदिन्याचा प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कारण की मी इथं थोडं थोडंच टाकलेलं आहे. नंतर जे खडे मसाले राहिले होते भातामध्ये ते मी काढून घेतले. नंतर दुसऱ्या थरावरती मी लगेच चिकन टाकून घेतलं. आता चिकन टाकल्यानंतर परत तीच प्रोसेस करायची, तळलेला कांदा आणि कोथिंबीर पुदिना टाकायचा. तर मी काही जास्त कोथिंबीर पुदिना टाकलेला नाही आहे, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. नंतर त्यावरती परत राईस टाकला, परत चिकन टाकलं. असे 3 लेयर्स मी दिलेले आहेत, तुम्ही याच्यापेक्षा जास्तही देऊ शकता. आता फायनली परत मी कांदा आणि कोथिंबीर टाकली आणि राईस वरून पसरून दिला व्यवस्थित असा. आता याच्यावरती आपल्याला ना राईस पसरल्यानंतर परत व्यवस्थित कांदा पसरून कोथिंबीर टाकून घ्यायची चांगली मस्त अशी. आणि आता याच्यावरती आपल्याला फूड कलर टाकायचा आहे. मी इथं ऑरेंज कलर, ग्रीन कलर आणि रेड कलर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फूड कलर टाकू शकता. थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून टाकलेला आहे. नंतर याच्यावरती झाकण द्यायचं आणि चांगलं 20 ते 25 मिनटं दम देऊन घेतला तर इथं आपली बिर्याणी तयार झाली मंडळी. मी इथं ताटामध्ये काढून दाखवते तुम्हाला. तर मी इथे 1 किलो राईस आणि 1 किलो चिकन घेतलेलं होतं, दोन्ही प्रमाण मी बरोबरीने ठेवलं होतं. तर मंडळी आपली ही चिकन बिर्याणी मी इथं तयार झालेली आहे. तर मी इथं ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तर बिर्याणी एकदम टेस्टी आणि मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तर मंडळी या तुम्ही पण बिर्याणी खायला. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल बिर्याणीचा, दम बिर्याणीचा, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.